जय माये मंगला गौरी तुला पूजू अंतरी, जय माये मंगला.
आयला भारी आहे एकदम. पाणी पाणी इला काय तोंडात?
अरे टेस्ट करू कोण बघ देतच नाही वाईस बाबा.
होय, मी पण ताच वाट बघतोय कधी एकदाची कधी.
तसा नाही काय मीठ बीट काय कमी आहे मस्त. गो म्हणू काळोखात कोण किती काय समजायचा नाही, परत परत पुढे हात करतले होत. टेस्ट बघू शकते का आता? म्हणजे गौरी कसा देऊ नये ना, मीठ लागला की नाही आता.
गौरी बघतली.
<laughs> नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एस एम Malvani या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. म्हणजे आता आम्ही लावू शृंगेश्वर मंदिरात आणि आज गौर गणपतीचं विसर्जन आहे. माझ्यासोबत विराजा आणि नैतिक आणि मामा पण येतात पोखरणवरनं, त्यांना काय बघू घेऊन येलोय शृंगेश्वर मंदिर.
आणि मामा पण आलेले आहेत.
जवळ पाण्याचं
अहो लोक इथून लांब लांबून येतात आणि तुम्ही इथूनच कशाला जाताय?
हो हो, नाही नाही, बरोबर.
ते म्हणजे पाया पडे ते गायच्या मुखातून ते बघा.
हम्म? हा, ते काय मारेल मारेल मारेल.
म्हणजे आता मी घराकडे येलोय आणि आज गौर गणपतीचं विसर्जन असल्यामुळे आमच्या वाडीत पण आता आरत्यांका सगळे गेले आहेत, तर सात आठ गणपती आहेत त्यांची आरती करणार आणि तोपर्यंत एक आरती करूया आणि गायकवाडी जाऊया, कारण तिकडे पण आज गौर गणपती विसर्जन आहे. तर अविन माका फोन केला आणि बोलवता.
हा हो, उद्या सकाळी निघायचं. चला चला तिकडे काम करा. येतो प्रसाद घ्या, गेटवर जा.
गेटवर जा.
चला चला गेटवर. तो बाहेर बाहेर घे का? हा आमका वाटलं गोळ येईल का उद्या.
तुम्ही हात ना रे, ते एकदम चल ना.
हम्म. कपाळ दुखता म्हणूनच बांधा, शांत होताला.
ते बाप्पा सुख करता दुःख.
घ्या जे बरी आहेस? बरी आहेस काय?
हा ये भाऊ.
तो बघा विचारता बरी आहेस काय?
बरीच हवस.
बघितलं बोला आधी.
आवाज नाही ओळखलं माझो.
काय
लाईट गेली.
हो बघितलं, येत ना आता.
लाईट तरी घेऊन यायची.
मंडळी, हा आमच्या वाडीतील गजानन गायकवाड यांचा गणपती, यांच्या घरी विराजमान झालेला. आणि ते म्हणजे मुंबईवरून येताना खूप सहकार्य करतात एस टीतून. तरी किती एस टी सोडता तुम्ही?
दोन एस टी.
दोन एस टी. जरा सांगा त्यांना आता.
दरवर्षी दोन एस टी लोकांच्या सेवेसाठी दोन एस टी आता बरेच वर्ष झाली सोडतोय आणि त्यांचं सर्वांचं सहकार्य चांगलं लागतंय. म्हणजे बरेच म्हणजे मंडळातर्फे म्हणा, गावातील व्यक्ती, थोर व्यक्ती, सर्वांचं सहकार्य लाख मोलाचं असतं.
आणि पुढच्या वेळी जर तुम तुम्हाला पण एस टीने जायची इच्छा असेल तर यांना नक्की संपर्क करा, नंबर देईन मी तिथे.
तरी पण हो नक्कीच.
गौरीसाठी काकी भाकरे भाजता.
मी तव ठेवलेला आहे, ही बोलली तव ठेव म्हणून मी तव ठेवला. तव.
आई आता वरची फिनिशिंग करता भाजी याची खोबरा टाकून.
काय रे रे ते तुला किती भाजा खोय.
हा
पुढे ओढलं.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा थांब, ठेव तकडे बाजू.
आपण त्यांच्याकडे देऊया ना, दोन मिनिटं थांब ना.
कसलं बरोबर ना आणलेलो. भूषण छाती घातला का आता? जा धर जा ना वाईट थंय धर.
होय होय, थांब थांब थांब.
जोडू बघा.
होय नाही टकल्यावर ना जातो
आधार
नाही जाऊचू.
आता म्हटलं जायत म्हणा.
धरते म्हणता भूषण.
इकडे इकडे पाटी पाटी.
अरे हाय ना, हाय उतरू पण तुका धरू धरू का
असोत ना.
हा बरोबर.
पुढच्या वर्षी लवकर या.
आपण एका पैसे देऊन बोलावलं.
<laughs>
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे अकडे सगळे आधी गणपती गेली का? सत्या गोपुर उडवात.
त्या चपला काढा तुझी बाजूची. हे गप. हे ठेव, इथे ठेव. वा.
पुढेच नाही आम्हाला लावतो काय?
अरे तो बघ, अरे खाली बसलाय.
कुठे राहिला साला? मग आता त्याका मध्ये ठेवतो.
गणपती बाप्पा. वा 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 वा.
गणपती बाप्पा.
वर्षाचा वार्षिक केलेला असा त्या मान्य करून घे. असलेली लेकरा सहकुटुंब सहपरिवार तुझ्या इथे आलेले आहेत, त्यांना सुख समृद्धी आनंदामय ठेवून अशीच आपली वर्षापूर्वी सेवा तशी करून घे. बोला गणपती बाप्पा. देवी माते.
अजित रासम.
मोरया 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 येऊ दे येऊ दे. मोरया मोरया येऊ दे. मोरया मंगल मूर्ती. मोरया मोरया. ए फिरा फिरा ए फिरा रे इकडे इकडे.
ए पप्प्या, ए असं फिर, ए असं फिर.
ए इकडे फिरा. ए गोटू ए असा फिर असा फिर. ए असा फिरा. ए चौका चौकात पकडा.
मोजू ना ना सगळे पाठीवर. बोल आता,
मला दाखवणार पण नाही ते माहिती आहे. उगाच
दाखवणार आहे समाधान. अजून कोण नीलम नाही हो? दोघीच इलाज कधी तुम्ही आता?
संध्याकाळी येईल, सकाळी आई.
त्याका उभ्या राहा.
अजून गवर पण पोचूच्या. हात असं काय जावा ना. कोण कोण? ए वर बघ, हा पाठीमागे बघ. ए बाप घ्या. परत एकदा, परत एकदा. अरे गणपती बाप्पा बोला. उचल लगेच. असं काय रापत बसतो. हा डोक्यावर घे. जानू पाय नको पडाव. हम्म.
मला पण पाहिजे, मला पण पाहिजे.
चला घे ये.
पाण्याच्या पाण्याच्या पाणी आहे. ह्या पाणी आहे, थोडा जरा पाणी ठेवा. आटपाट लोकांची वेळ झाली.
यंदा लय उशीर झालो गौरी. आमची वाट दाखवून झाली.
हा ठीक आहे, ठेवलं ह्याच्या पुढे कधी तो बाकी दुमडून आणायची.
दुमडलेलीच होती.
दुमडून आणायची.
ती बघा तशी. हा मग तशीच होती. आई म्हणला अशी नाही.
मान बघा, मान बघा.
ती झाडा होत ना थंय रांगोळी घेऊ जरा.
पाठीमागे लावून नाही त्यांनी.
पाया पडाय खाली.
काय नाही.
काय बांधला असता पाठी येत ना.
जय माये मंगला गौरी तुला पूजू अंतरी, जय माये मंगला गौरी तुला पूजू अंतरी, तू नानाची सीता, जय माये मंगला गौरी.
वा बुवा,
ए गौरी माते की जय.
यंदा लय उशीर झालो गौरी.
हा अरे गणपती गेल्यानंतर होतात रे बाबा.
गणपती जायचं मग ते होणारच तेवढा उशीर.
हो आपा आपाकडे जाऊन दे.
रे फोटो मार. येत नाही काय नाही आमच्याकडे फोटो मारू. होय होय तुमची हा जागा जागा.
दोघे इकडे
धर ना जरा, कर ना, मी तुका बॅटरी दाखवतोय.
इकडे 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 इकडे.
जरा डोक्या धरा तिचा, मी खाली ठेवतो.
पाठी सरळ सरळ जागेवर ठेव.
हे हळदी कुंकाचा आपला भांडा काय केला? तुला नको आहे, तळी हवी आहे मला. तू आहेस माहिती मला.
काढूया काढूया काय?
पुढे ये ना दादा रे, फोटो मारता तो थांब जरा इकडे मार.
अगे टप नाही आणलास कोणी? हा
ये बाळा इकडे.
जरा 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 एक हा हा
हा अशी राव, अशी राव, अशी राव, दार आहे, अंगार आहे.
ह्यो आधी.
हा
सगळ्यांचं एक कालच्या गत
एक काढ रे, सगळ्यांचा एक काढ.
नंतर थोडे टेस्ट बघू शकते का? गो म्हणू गपचूप गो, कोण बघता काळ का हात काढ गो.
ते हात काढ ग.
हा थोडं टेस्ट बघू शकते का आता? म्हणजे गौरी कसा देऊ नये ना, मीठ लागला की नाही आता.
ते गौरी बघतली.
<laughs>
इकडे भरपूर तऱ्हेचे
हा किती प्रकारचे ते? चार पाच प्रकारचे आहेत भाजी.
आयला भारी आहे एकदम.
काय अरे टेस्ट करू कोण बघ देतच नाही वाईस बाबा.
पाणी पाणी इला काय तोंडात? होय, मी पण ताज वाट बघतोय कधी एकदाची कधी एकदाची.
तसा नाही काय मीठ बीट काय कमी आहे, मसालो बिसालो.
होय.
हा ऋतू मग दाखवता. ते कोणाचे एवढे?
ते आमचे,
मग ता कोणाचा पुढचा?
ते पण आमचे, आमचे दोन वाटे.
अ, सामावून ठेव ना, ते बावड्यात जायचे आमचे वांदे करून ठेवशी.
हो.
<laughs>
हे आपली बुट्टी इकडे आणि काय ना.
तिला बघ, तिला बघ, बावडीचा जायला देऊ नको. बाबा रे बाबा, आ, मालपोहे आणले.
हिना का आता मालपोहे आणला ना. <laughs> सगळ्यांनी वेगवेगळे मेनू आणलेले आहेत.
नाही घालून आणली.
काय राजा, हे घराकडनं डबा आणू का होतो?
होय,
<laughs> मग देऊची भुतूर भुतूर बघून देऊचे नाही परत.
म्हणजे काय भाकरी वेगळी आणि भाजी वेगळी.
<laughs> मला तुका दिलेला.
झाला झाला. होय, सुरुवात केली नाही, येवा पुढे.
वाट बघतात काळोखात दिसत नाही होत मापत. <laughs> भेट्याला भेट्याला आरड करू नको, आधी आपण खाऊन घेऊया. हो घराकडनं एक ताटली आहे ना. <laughs> झाली सुरुवात ही बघ. राजा आता जरा बॅटरी तर लाईन लावा.
बॅटरी धर म्हणता.
उद्या वा आधी बघूया टेस्ट. मोठ
दे बघूया. ये बाबू, प्रसाद देता. अरे काय या?
अंगठं लाव.
हा
हम्म चव समजली नाही हो.
काय चार्जिंग संपली वाटता.
काय आबू तू भाजी दिला असच ना, बघून देतास माणसा तुम्ही.
हा इकडे द्या.
बॅटरी तोंडावर पडते दिसत पण नाही.
हा मग खास यासाठी आलो माहिती का, डायरेक्ट एवढ्या लांबून.
अरे बाळा का आले?
हो काका नो प्रसाद घेऊ गेले.
हा प्रसाद घ्यायला आलो एवढ्या लांबून, माहिती आहे का?
खा ते खा बघ मस्त लागलं.
आणि कोणा?
ऋतू
अरे पुढे सरका, पुढे येवा आणि मागे वाट बघतो.
ना खाऊन बघ, प्रसाद आहे तो. काय ना देवीच गो म्हणू काळोखात कोण किती काय समजायचा नाही, परत परत पुढे हात करतले होत. नको हा संकेत. हा मी रवलोय मागाशी.
गो सोनू दिलंच रे माका.
हे सोनू, हे का असा काय? मग तू भाकरी असतं तर भाजी जास्त दिलंस तू.
भाजी जास्त दिली, माका समजलं नाही काय.
मग हे असं नाही करायचं. आता काय ती बघ, ते- त्याच्याकडे पण नाही.
माल खपतलो होतो आता मेन तर नाही आता.
चला.